नाण्यान डाग डागिन्यान राधेला सजवलं, राधेला सजवलं, राधे तुझं लगीन ठरवलं. राधेला सजवलं, राधे तुझं लगीन ठरवलं. सोन्यान नाण्यान डाग डागिन्यान राधेला सजवलं, राधेला सजवलं, राधे तुझं लगीन ठरवलं. राधेला सजवलं, राधे तुझं लगीन ठरवलं. राधेला सजवलं, राधे तुझं लगीन ठरवलं. सोन्यानं नाण्यानं डागडागिन्यानं राधेला सजवलं, राधेला सजवलं, राधे तुझं लगीन ठरवलं. राधे सोन्यान नाण्यानं डागडागिन्यानं राधेला सजवलं, राधेला सजवलं, राधे तुझं लगीन ठरवलं. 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 12-16 गवळ्याच्या नारी, 12-16 गवळ्याच्या नारी नटून चालल्या त्या मथुरे बाजारी, नटून चालल्या त्या मथुरे बाजारी. या कानानं या कृष्णानं रस्त्यात अडवलं, तुझं लगीन ठरवलं. रस्त्यात अडवलं, राधे तुझं लगीन ठरवलं. सोन्यानं नाण्यानं डागडागिन्यानं राधेला सजवलं, राधेला सजवलं, राधे तुझं लगीन ठरवलं. राधेला सजवलं, राधे तुझं लगीन ठरवलं. गवळण घरची भोळी राधा, गवळ्या घरची भोळी राधा, गवळ्या घरची भोळी राधा, गवळ्या घरची भोळी राधा. कृष्ण सख्याची जडली बाधा, कृष्ण सख्याची जडली बाधा. या कानानं या कृष्णानं, या कानानं या कृष्णानं रस्त्यात अडवलं, राधे तुझं लगीन ठरवलं. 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 सोन्यानं नाण्यानं डागडागिन्यानं राधेला सजवलं, राधेला सजवलं, राधे तुझं लगीन ठरवलं. राधेला सजवलं, राधे तुझं लगीन ठरवलं.
एक जनार्दनी पूर्ण कृपेने,
एक जनार्दनी पूर्ण कृपेने,
वेडी केली या कानाने,
वेडी केली या कानाने,
या कानाने, या कृष्णाने, या कानाने, या कृष्णाने रस्त्यात अडवलं, राधे तुझं लगीन ठरवलं. रस्त्यात अडवलं, राधे तुझं लगीन ठरवलं. रस्त्यात अडवलं, राधे तुझं लगीन ठरवलं. सोन्यान
अडवलं.